नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे, गण गट रचना जाहीर झालेली आहे. प्रशासनाची नेमकी सार्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे या संदर्भात प्रशासनाची काय तयारी आहे याच माहितीसाठी आपल्यासोबत आहेत जळगावचे जिल्हाधिकारी माननीय आयुष प्रसाद सर. आपण त्यांच्याशी आता जाणून घेणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या विषयावर आपलं प्रशासनाची कशी कशी तयारी सुरू आहे.
राज्य राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार त्यांनी एक वेळापत्रक दिली होती. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण दोन प्रकारची निवडणुकीच्या पूर्वतयारी करतोय. त्याच्यामध्ये आपल्याकडे जिल्हा परिषदचे अडुसष्ट गट आणि त्याच्या आणि एकशे छत्तीस गण पूर्ण जिल्ह्यामध्ये त्याच्या म्हणजे ग्रामपंचायतनी आहे, कुठले ग्रामपंचायत कुठल्या गट आणि गणमध्ये राहणार आहे याची प्रक्रिया आपण सुरू केली. त्याची प्रक्रियामध्ये साधारणतः दोन हजार अकराची जो लोकसंख्या आहे आणि जो त्या त्या तालुक्यासाठी जो गट आणि गणची संख्या निश्चित करून देण्यात आलेली आहे त्याला आपण त्याच्यामधून वजा करतो, एक बार डिवाइड करतो. डिवाइड केल्यानंतर त्याच्यामध्ये जो काही लोकसंख्या निघत असेल, आपण असं उदाहरण घ्या की कुठल्या एक तालुक्यामध्ये दहा गट आणि गण गण आहे, दहा गट आहे आणि वीस गण आहे, तो आपण आणि तालुक्याची दोन हजार अकराची लोकसंख्या यदि दोन लाख असेल तो सरा तो त्याचा जो ॲव्हरेज निघतो, सरासरी निघतो ते आहे वीस हजार आणि वीस हजारच्या दहा टक्के वर आणि दहा टक्के खाली म्हणजे अठरा हजार ते बावीस हजार या रेंजमध्ये आपल्याला जिल्हा परिषदचे गट ची संख्या निश्चित करणं अपेक्षित आहे. आणि तसंच गणमध्ये दहा म्हणजे वीस गण झाले तो दहा हजारची लोकसंख्या तर नऊ हजार टू अकरा हजार या रेंजमध्ये त्याच्या गणची लोकसंख्या निश्चित करणं अपेक्षित आहे. या प्रक्रियेमध्ये प्रत्येक तहसीलदार जो आहे त्या ठिकाणची गावाची लोकसंख्याचं लक्षात घेता आणि गावाची लोकसंख्या दोन हजार अकरा प्रमाणे आपण बघ घेतोय आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी नवीन ग्रामपंचायत म्हणजे झाली असेल, काही ठिकाणी काही नगरपालिका स्थापन झाली असेल, नगरपालिका महानगरपालिकाची हद्दवाढ मागच्या दोन हजार सतरा आणि बावीसच्या निवडणुकीनंतर दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर आणि बावीसमध्ये ही प्रक्रिया करण्यात आली होती, त्याच्यानंतर पण काही बदल झाली असेल. तर पंधरापैकी असे सात तालुका होते ज्या ठिकाणी नवीन नगरपालिका झाली आहे. काही ठिकाणी रावेरमध्ये जसे नगरपालिकाची लोकसंख्या वाढ झाली वाढ झालेली आहे. काही ठिकाणी आपल्याला गट आणि गणची संख्यामध्ये बदल झाली आहे, जसे मुक्ताईनगरमध्ये संख्या कमी झाली आहे, अमळनेरमध्ये संख्या वाढलेली आहे. तर या पद्धतीमध्ये आपल्याला याच्यामध्ये काय बदल दोन हजार सतराच्या तुलनेने करण्याची वेळ आली आणि त्या अनुषंगाने आपण पूर्ण त्याचे म्हणजे म्हणजे एक अभ्यास पूर्ण तहसीलदारांकडून तयार करून घेतला. आणि त्याच्यामध्ये तयार करताना एक गोष्टी आपल्याला महत्त्वपूर्ण होता की त्याच्यामध्ये कुठलेही जो क्षेत्र आहे हे जो गट आणि गणच्या जो म्हणजे जो भौगोलिक जो आपण हे म्हणतो त्याच्यामध्ये जो आपला डोंगर डोंगराळ भाग आहे त्याला एकत्रितपणे म्हणजे आपण म्हणजे कुठल्याही म्हणजे दोन बाजूला आपण घेत नाही, म्हणजे एक एक नदीच्या एक काठा एक बाजूला असतो, दुसरा बाजू काठा दुसऱ्या बाजूला असतो. या सगळ्या गोष्टीचे आपण लक्षात घेतलं आणि म्हणजे फॉर्मेशन करताना म्हणजे सात म्हणजे म्हणजे त्याची जो भौगोलिक रूपरेषा आहे ते म्हणजे चौकटीत या म्हणजे म्हणजे एक सर्कलच्या पद्धतीमध्ये असणं अपेक्षित आहे, असा करून आपण केलं. आणि याच्यामध्ये जवळपास एकशे एकतालीस हरकती आल्या. त्या हरकतीमध्ये मेजर हरकतीची संख्या चाळीसगाव आणि चोपडा या दोन तालुक्याची होती. प्रत्येक हरकतीवर तहसीलदारांनी त्याच्याबद्दल एक म्हणजे तपासून घेतला की त्याच्या हरकतीच्या काय हे होतं, परिस्थिती काय होती आणि काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स म्हणजे काय काय गोष्टी त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची आपल्या काही चुका झाल्या असेल तर त्यांनी आपला त्याच्यामध्ये अहवाल दिलेला आहे. अहवालची तपासणी आपल्या ग्रामपंचायत शाखामध्ये आता चालू आहे आणि हा अहवाल आपण सादर करणार सन्माननीय विभागीय आयुक्त आणि राज्य निवडणूक आयोगाने सन्माननीय विभागीय आयुक्तांना अधिकार दिलेला आहे की त्याच्यामध्ये हरकती व सुनावणी घेऊन अंतिम निर्णय त्यांनी राज्य राज्य निवडणूक आयोगापर्यंत दरबारी पाठवायचा. तर हा प्रक्रिया आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आता म्हणजे जिल्हास्तरीय प्रक्रिया आपला जवळपास पूर्ण झालेला आहे आणि अहवाल जो आहे पुढच्या एक दोन दिवसात विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आपण सादर करणार. त्याच्यासोबत आपलं दोन आणखी प्रक्रिया चालू आहे. एक आहे की आता आपल्याला एकोणतीस पर्यंत नगरपालिका नगरपंचायत जो आपल्या अठरा नगरपालिका नगरपंचायत आहे, एकोणीस आहे वैसे, एक बोदवड वगळून बाकी सगळ्या ठिकाणी निवडणुका निवडणुकी प्रक्रिया राहणार आहे. त्याच्यामध्ये ईबीची हे असतो इकॉनॉमिक ब्लॉक, तर त्याप्रमाणे आपण त्याच्या आपण अभ्यासपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी तसेच केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण काय हरकती असेल त्याच्याबद्दल आपण तपासू, त्याच्यामध्ये अंतिम परत राज्य सरकारने निवडणूक आयोगापर्यंत पाठवणार आहे. हा प्रक्रिया आपण या ठिकाणी निश्चित केलेला आहे. शेवटचा विषय याच्यामध्ये आहे की जो ई व्ही एम आहे तो आपल्याकडे दोन वेगळ्या प्रकारचे ई व्ही एम असतो. एक असतो राज्य निवडणूक आयोगाची ई व्ही एम, त्याच्यामध्ये एकच टाईममध्ये दोन प्रकारचे इलेक्शन करतात, म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषदचे दोन वेगळ्या वेगळ्या मतदार म्हणजे जे हे आहे म्हणजे बॅलेट पेपर आहे त्याच्यावर निवडणुका घेता येतो. आणि जो राज केंद्रीय निवडणूक आयोगाचे ई व्ही एम असतो ते एकच टाईममध्ये एकच इलेक्शन घेतो. एक मेजर फरक आहे. तो याच्या जो आपले ई व्ही एम जवळपास जिल्ह्यामध्ये साडेतीन हजार ई व्ही एम आहे. हे सगळे ई व्ही एम ग्रामपंचायतच्या निवडणुकासाठी वेळोवेळी वापर होतो, तसंच आपले झेडपी पंचायत समिती नगरपालिकाच्या निवडणुकामध्ये वापर होतो. हा आपण पाठवलेला आहे, म्हणजे त्याची सगळ्याची जो आपण एफ एल सी म्हणतो, फर्स्ट लेवल चेकिंग, तो फर्स्ट लेवल चेकिंग बावीस तारीखला आपण पूर्ण केलेलं आहे. याच्याच आधी जिल्हा स्तरावर सगळे राजकीय पक्षाची बैठक पंधरा तारीखला घेण्यात आली आणि तसेच सगळ्या तालुक्यामध्ये पण राजकीय पक्षाची बैठक घेण्यात आली. त्या सर्वांना आमंत्रित करण्यात आलं आणि त्या ठिकाणी फर्स्ट लेवल चेकिंग पूर्ण करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये जो ई व्ही एम नादुरुस्त असेल त्याला आपण परत राज्य निवडणूक आयोगाने ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी दुरुस्तीसाठी या बदलण्यासाठी आपण पाठवून देणार. ई व्ही एमची संख्या आणि मतदार केंद्राची संख्या वगैरे निश्चित करण्याची पण प्रक्रिया आपल्याकडे चालू आहे की किती मतदार केंद्र अपेक्षित आहे. एक बार गटगण रचना झाली तर त्याच्या आधारावर ई व्ही एमची संख्या किती लागणार आहे ते ठरणार आहे आणि जो काही कमतरता असेल ते राज्य निवडणूक आयोग आपल्याला उपलब्ध करून देणार. एक प्राथमिक बैठक राज्य निवडणूक आयोगाची जिल्हानिहाय आढावा त्यांनी पूर्ण केलेला आहे आणि त्या अनुषंगाने विभाग स्तरावर पण बैठक पुढच्या दोन चार दिवसात होण्याची अपेक्षा आहे. तर ते त्या बैठकीची पूर्वतयारी पण आपल्याकडे चालू आहे.
सर, तुम्ही जे आता राजकीय पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती, त्यानंतर नेमक्या त्यांना काय काय सूचना देण्यात आल्या मतदार याद्या संदर्भात असतील किंवा
राज्य आपल्याकडे सहा राष्ट्रीय स्तरावरचे निवडणूक म्हणजे हे राजकीय पक्ष आहे आणि सहा राज्य स्तर राज्य स्तरावरचे जो स्टेट रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टी आहे, तर यांची भारत निवडणूक आयोगाचे वेळोवेळी दिलेल्या सूचनेनुसार आपण वेळोवेळी बैठक घेत असतो. मतदार यादीचे कंटिन्युअस रिव्हिजनची प्रक्रिया आपल्याकडे चालू असतो. त्याच्यामध्ये कधीही कोणी मतदार आपलं नाव बदलणं असेल, म्हणजे काही दुरुस्ती असेल या काही हे असेल, म्हणजे नवीन मतदार एनरोलमेंट असेल या डिलिशनची प्रक्रिया असेल, ती कंटिन्युअसली चालू असते. तो मागच्या दोन तीन महिन्यामध्ये माझ्या कार्यालय स्तरावर जवळपास पाच वेळा बैठक आपण घेतलेली आहे आणि बैठकीमध्ये फक्त राजकीय पक्षाचे अध्यक्ष ना ना बोलवता महिला अध्यक्ष, युवा युवा अध्यक्ष, युवती अध्यक्ष, त्यांचे विभिन्न जो अंतर्गत संस्थान असतं, संघटन असतं, त्यांचे पण अध्यक्षांना आपण वेळोवेळी आमंत्रित केलेलं आहे. आणि मूल हेतू हे होता की मतदार यादीला आपल्याला जेवढा अचूकता आपण आणता येईल त्या तेवढा करायला पाहिजे. आणि मतदार यादीमध्ये ज्या ज्या गोष्टीच्या आधारावर मतदार यादीची तपासणी होते त्याच्यामध्ये फार मोठी सुधारणा जळगाव जिल्ह्यामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये आपल्याला दिसून येते. जसे महिला मतदारांची संख्या, आधी एक हजार पुरुषांमागे नऊशे सोळा महिला मतदार होते एक्झॅक्ट दोन वर्षपूर्वी. पंचवीस जुलै दोन हजार तेवीसच्या अगर आपण आकडा पाहिला तर ते दोन नऊशे सोळावर होतं, आज ते नऊशे चौपन्न पर्यंत गेले. तसंच ज्येष्ठ नागरिकांमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आपले अधिकारी जो आहेत ते शंभर प्लस असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक मतदार जो आहे त्याच्या घरी भेट देतात. त्याच्यामध्ये भरपूर व्यक्ती जो मयत असेल त्या त्याची माहिती आपल्याला मिळाली. काही जण जो बेड रिडन असेल त्यांच्यापर्यंत जे आपण घर घर मतदान करण्याची गरज आहे त्याची माहिती मिळाली. आणि असं करून आपण एन्श्योर केलं की ज्येष्ठ म्हणजे जो म्हणजे डिलिशनची प्रक्रिया जो आहे ते आपण व्यवस्थितपणे करायला पाहिजे आणि या गोष्टी खात्रीपूर्वक करायला पाहिजे, ते पण महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी ॲड्रेस पूर्ण नाही होता तर आपण ॲड्रेस पूर्ण टाकला. काही ठिकाणी आपले हे नाही होतं व्यवस्थित, हे मोबाईल म्हणजे म्हणजे हे आधार सीडिंग नाही झालं होतं. आधार सीडिंग जेवढं आपण करू शकलो लोकांनी केलं ते आपण टाकलं तर आपण साठ टक्केचे वर गेलो. असं करून आपण प्रत्येक विषयामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मतदार यादीला जेवढा अचूकता आणता येईल तेवढा करण्याचा आपण पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा परिणाम पण आणि यश पण आपल्याला दिसून येत आहे. दुसरा विषय आहे की आपल्याला म्हणजे हे जो आता एफ एल सी ए झाला त्याच्यामध्ये लोकांनी राजकीय पक्षाचे प्रतिनिधींनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि त्यांच्या देखरेखमध्ये पूर्ण ई व्ही एमवर होणारे कुठलेही तपास त्यांच्या देखरेखमध्ये असावं याच्यासाठी आपण परत त्याला आमंत्रित केलं. या सगळ्या पारदर्शता ठेवण्यासाठी आणि निवडणुकी प्रक्रियेमध्ये परिपूर्ण पारदर्शता आजपर्यंत ठेवण्यात आलेली आहे आणि भविष्यात पण ठेवण्यात येईल.
सर, आता प्रशासनाच्या वतीने शंभर वर्ष किंवा त्याचे वय पूर्ण केलेल्या मतदारांच्या भेटीगाठी घेण्याचे आता प्रशासनाकडून सुरू आहे, नेमकं त्याबद्दल.
आपल्याकडे तुम्ही स्वतः पाहिलं असेल की जो शंभर वर्षपेक्षा जास्त वय झालेले मतदार आहे त्यांच्या घर भेट करण्याची प्रक्रिया आपले उपविभागीय अधिकारी करत आहे. त्याचा मेन हेतू दोन तीन आहे की एक आहे की मतदार म्हणून त्यांची आपण तपासणी म्हणजे करून घेऊया. दुसरं आहे की काही शासकीय योजना जसं श्रावणबाल योजना आहे त्याच्यामध्ये काय लाभ द्यायचा असेल तर ते आपण लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. तिसरा जो विषय आहे की काही आपल्याकडे करता येते, त्यांची देखरेख व्यवस्थित आहे की नाही, कुठल्या प्रकारचे त्रास आहे की नाही. ज्येष्ठ नागरिकांची कायदा आहे दोन हजार सात, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारीला विशेष अधिकार असते, त्याच्यामध्ये काही आपण त्याला सहकार्य करू शकतो का त्याच्या संदर्भात पण आपण लक्ष देतो. असं करून तीन चार गोष्टीबद्दल आपल्याकडे म्हणजे प्रक्रिया चालू आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न की आता या प्रशासनाची सर्व तयारी जे स्थानिक स्वराज्य संस्था असते त्या निवडणुकीच्या दरम्यान झालेल्या आहे, मात्र दुसरं तुमच्यासमोर एक चॅलेंज असणार आहे ती म्हणजे कर्मचारी किंवा जे अधिकारी असतील त्यांची कुठेतरी कमतरता आहे. अनेक अधिकाऱ्यांकडे प्रभारी पद आहे, आपल्याकडे अनेक उपजिल्हाधिकाऱ्यांचं पद रिक्त आहे. तर नेमकं ह्या निवडणुकीदरम्यान आपल्याला जे चॅलेंजेस असणार आहे की अधिकारी वर्गाची किंवा कर्मचारी वर्गाची जी संख्या कमी, तर याकडे आपण कसं बघतो?
नाही, याच्यामध्ये आजच्या डेटमध्ये पद रिक्त आहे ते बरोबर आहे, परंतु आपल्याकडे फील्डवर जे शंभर टक्के पद आपण भरून ठेवले.
तो आपले सगळे उपविभागीय अधिकाऱ्यांचे पद भरलेले आहे, सगळे तहसीलदारांचे पद भरलेले आहे, सगळे ए आर ओ भरलेले आहे. तर निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आजच्या डेटमध्ये कुठलेही अडथळा नाही. म्हणजे आपल्याकडे असा एकही मतदारसंघ नाही की त्या ठिकाणी ई आर ओ उपलब्ध नाही आहे, हे उपलब्ध नाही, ते काय अडचण आहे. निवडणूक प्रक्रिया ज्यावेळेस जाहीर होईल, ॲक्च्युअल इलेक्शन प्रक्रिया, त्याच्यामध्ये आपल्याला आर ओची संख्या जास्त लागतो, because जो मतदार यादी आहे आपण विधानसभा मतदारसंघ आहे आपण मेंटेन करतो, तो त्याच्यासाठी पुरेशा संख्या आहे. परंतु ज्यावेळी अठरा नगरपालिकामध्ये आपल्याला प्रत्येक नगरपालिकासाठी वेगळा वेगळा रिटर्निंग ऑफिसर उपजिल्हाधिकारी दर्जाचा लागणार आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे सहाची कमतरता आहे. चार जिल्हा याच्यासाठी जो झेडपी पंचायत समितीमध्ये प्रत्येक तालुकामध्ये जो आपल्याला एक एक व्यक्ती लागणार आहे त्याच्यामध्ये चारची कमतरता आहे. तो या गोष्टी आपण ऑलरेडी आयडेंटिफाय केलेल्या आहे. या गोष्टीची माहिती पण राज्य निवडणूक आयोगाने मागितलं होतं आणि ते सगळे पद भरण्याची म्हणजे प्रक्रियामध्ये चालूही आहे. ते बदली आणि प्रमोशनची प्रक्रिया आजच्या डेटमध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये मला विश्वास आहे की चांगले अधिकारी आपल्याला मिळतील.
तर हे होते जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, ज्यांनी सांगितलं की आमच्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा जिल्ह्यात काही अधिकाऱ्यांची संख्या जरी कमी असली मात्र निवडणुकीसाठी लागणारे जे काही सक्षम अधिकारी आहेत ते आमच्याकडे पुरेसे आहेत. त्यामुळे आम्हाला निवडणुकी प्रक्रिया राबवताना कुठलीही अडचण येणार नाही आणि प्रशासनातर्फे जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. मग त्यात राजकीय पक्षांच्या बैठका असो किंवा निवडणूक आयोगाकडून आलेल्या सूचनांप्रमाणे ज्या बैठका असतील त्या वेळोवेळी घेतल्या जात आहेत आणि प्रशासनाची निवडणुकीच्या दरम्यानची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. Praveen Patil, live trend news, Jalgaon.